जन्म दिल्या बापाला काळजी वाटली मनाला. हो, आईला काय तर वंशाचा देवा पाहिजे.
बापाला कोड पडलं.
गेली सासरवाडीला लागली बापाला सांगायला होता तेवढा मुलगा माझा मारला. त्या सावळ्या पांडुरंगाच्या नादाला लागून माझं बाळ लागलं मारून टाकलं त्या वेळेला.
चिखलाच्या आळाला बाळ मारलं
बर,
आणि मला आता काय करायचं, बारा बारा चोवीस वर्ष झाली म्हणून गेली बापाकडे, तर बापाला ही सांगायला लागली.
बापाला लागली होती सांगायला काय हकीकत झालं माझं, आता कसं काय करायचं. बारा बारा चोवीस वर झाले, माझ्या अंगाला हात लावना
लांब बसून जेवायला
असं चाललंय म्हणून सांगायला लागली ती बापाला. बापाने काय विचार केला, हा
बापाला सुद्धा कोड पडलं इथं.
आईला म्हणलं आता एक तर हात सख्या पांडुरंगाची शपथ दिल्यानंतर हात लावना जवळ येणं, वंशाचा देवा कसा वाढायचा हा.
म्हणून विचार केला बापाने बरं का.
आणि माझी व धाकटी या बहीण, आणि माझी व धाकटी या बहीण, एवढा बाबा करून करून आया घ्यावा. विचार केला गवा, विचार केला माई माझ्या बापानं, माई माझ्या बापानं. हो, आईला त्या वडिलाने काय तर आपल्या लेकीचा वंश वाढायसाठी काय तर विचार केला.
कोडं असतं की बापाला.
काय कोड होत त्यांचं.
आता होता ती बी लेकू बाळ मेलं, मग आता आपण इकडे काय तर करून केलं पाहिजे.
आईला आता आपण असं केलं तर जमलं का?
कसं
आईला माझी धाकली पोरगी त्या गोरोबा कुमारला दिली पाहिजे.
म्हणजे तिची सख्खीच बहीण असेल, सख्खीच बहीण होती.
आ सख्खी सख्खीच होते.
मग चालेल की काय होतं बहिणी बहिणी.
असं केलं तर तर बरं होईल. मग माझ्या गोरोबा काकाला बोलवून आईला म्हणला तुम्ही तिला हात लावत नाही, लांबूनच जेवायचा, लांबूनच खायचा.
घेतलं बरं का.
माझी धाकली पोरगी तेवढी घ्यायचा ना करून.
म्हणून तिनं गौरबा काकाला बोलवून घेतलं बरं का.
आणि त्या सासरवाडीला गोरव कुंभारचं लग्न झालं त्या वेळेला बरं का हा.
होय.
आणि दोन बायका घेऊन संगतीला घेऊन, अरे दोन रे बायका व संगतीला, आणि संगतीला बाबा घेऊन निघून या चालला, निघून या चालला. हो, काय झालं होतं दादा त्या वेळेला बरं का हा.